नमस्कार मंडळी, मी SUKU म्हणजे सुनीता कुलकर्णी. मंडळी, पुन्हा रविवार आणि पुन्हा नवी कविता. खरं म्हणजे गणेश चतुर्थीला आपण नाही भेटू शकलो, तुम्ही गडबडीत होतात आणि माझ्या घरी पण गणपती होता, म्हणून एक रविवार आपल्या भेटीचा मुकला, काही बिघडत नाही. आता हा रविवार आणि नवी कविता. ही नवी कविता म्हणावं तर प्रेमकविता आहे, पण नुसती प्रेमकविता नसून प्रेमाचा शोध घेण्याची कविता आहे. कवितेचं नाव आहे नातं. बघा, दोन तरुण, एक युवक आणि युवती आहे आणि त्यांचं हे संभाषण आहे. ती म्हणते त्याला, एकदा काय ते नक्की ठरवू, एकदा काय ते नक्की ठरवू, आपण दोघं मित्रमैत्रीण, बहीण भाऊ की आणखीन काही, काय समजू? एकदा काय ते नक्की ठरवू. आपण दोघं बहीण भाऊ, मित्रमैत्रीण की आणखीन काही, काय समजू? एकदा काय ते नक्की ठरवू. मित्र समजून खांद्यावर हात ठेवावा, मित्र समजून खांद्यावर ठेवावा हात, तर झटकून टाकशील हातो हात. काय सांगता येतंय तुम्हा मुलांचं? भाऊ म्हणून राखी बांधावी तर एकदम गाली लाली यावी. भाऊ म्हणून राखी बांधावी तर एकदम गाली लाली यावी. म्हणून म्हणते एकदा काय ते नक्की ठरवू, आपण दोघं मित्र मैत्रीण बहीण भाऊ की आणखीन काही, काय समजू? मी परवा आईला म्हटले, आईचा अंदाज घ्यायला मी परवा आईला म्हणले की तो मला भावासारखा. मी परवा आईला म्हटले तो मला भावासारखा, तर हसून आई म्हणते कशी, मग आम्हाला तो कसा वाटतो? एकदम अगदी परका परका. आईला सगळी मुलीची चाल माहिती होती, म्हणून आई म्हणते मग आम्हाला तो कसा वाटतो? एकदम अगदी परका परका. म्हणून म्हणते मनात काय ठरवून टाकू, नाते काय.
म्हणून म्हणते, मनात काय ठरवून टाकू नाते काय. तो जो तरुण असतो तो तिला समजावतो आणि तो म्हणतो, पेटीच्या भात्यासारखं नात्याचं झुलणं असतं. पेटीच्या भात्यासारखं नात्याचं झुलणं असतं. पेटीजवळ भात्यानं अलगद डुलत मिटत यावं. पेटीजवळ भात्यानं अलगद डुलत मिटत यावं. आपोआप जुळतो सूर नि भात्याला मिळतो अर्थ. आपोआप जुळतो सूर नि भात्याला मिळतो अर्थ. नात्याला नाव दिलं, नात्याला नाव दिलं की नातं होतं व्यर्थ. असंच आपण भेटत राहू, वळण आलं की वळत राहू. कधीतरी आपोआप सूर आपलाही जुळेल. कधीतरी आपोआप सूर आपलाही जुळेल. बहीण भाऊ, मित्र मैत्रीण की आणखी काय, आपलं नातं प्रेमच ठरवेल. आपलं नातं प्रेमच ठरवेल. मंडळी, कशी वाटली ही प्रेमकविता? प्रेमाचा शोध घेणारी तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्हालाही असे तरुण तरुणी भेटत असतील, किंबहुना तुम्ही वयात याचा शोध घेतला असेल. कविता आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रमैत्रिणींना पाठवा. पुन्हा भेटू पुढच्याच रविवारी असाच एखादा नवीन विषय घेऊन. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.